नमस्कार, JUNNAR TIMESमध्ये स्वागत आहे. आपण आहोत शिरूर तालुक्यातल्या ह्या जांबूत तसे पिंपरखेड गावाच्या या चौकामध्ये. याला पंचतळे असंही म्हटलं जातं. गेल्या 20 दिवसामध्ये या गावामध्ये, या परिसरामध्ये 3 व्यक्तींचा बळी बिबट्याने घेतला होता. सुरुवातीला शिवन्या नावाच्या एका मुलीचा बळी घेतला, त्यानंतर एक जाधव नावाच्या वयोवृद्ध महिलेचा या गावामध्ये बळी घेण्यात आला आणि त्याला काही दिवस उलटत नाही तर रोहन बोंबे नावाच्या 13 वर्षाच्या मुलाचा बळी या बिबट्याने घेतला होता. अनेक बिबटे, 10-11 बिबटे पकडण्यात आले, परंतु हा जो बिबट्या होता हा मोकाट होता, नरभक्षक बिबट्या, आणि शेवटी त्यांनी 3 बळी घेतले. आला त्या कुटुंबाचं सांत्वन करण्यासाठी आज राज्याचे उपमुख्यमंत्री आता काही क्षणामध्येच, काही वेळामध्येच या ठिकाणी भेट देणार आहेत. एकनाथ शिंदे हे या जे कुटुंब आहे दुर्दैवी, याच्यामध्ये दुर्दैवी हे कुटुंब आहे, यांना भेट देण्यासाठी या गावामध्ये येणार आहेत. पाहत रहा JUNNAR TIMES, Shirur, Junnar.